jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
खडकी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मटका, गुटखा, पत्त्यांचे क्लब, गांजा, चरस यांसारख्या बेकायदा धंद्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, अशी तक्रार स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून वारंवार केली जाते. खडकी बाजार, रेल्वे स्टेशन परिसर, पाटील इस्टेट, इराणी वस्ती तसेच शिवाजीनगर एस टी स्टँड परिसरात हे अवैध व्यवहार खुलेआम सुरू असल्याचं निदर्शनास आलंय. पोलिसांनी आर्थिक देवाणघेवाणीतून या अवैध धंद्यांना परवानगी दिल्याची माहिती उजेडात आली आहे. या धंद्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांचे संसार धुळीस मिळालेत. सामाजिक कार्यकर्ते आवाज उठवत असले तरी पोलीस त्यांना खोट्या गुन्ह्यांची धमकी देऊन गप्प बसवतात, असं काही कार्यकर्त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलंय. रात्री उशिरा चालणाऱ्या पानटपऱ्या, नाश्ता हॉटेल, चहा स्टॉल्स, गुटखा पान मसाला विक्री, दारूचे ग्लास, चकणा, चायनीज विक्री यांसाठी पोलीस त्यांच्याकडून हप्ता घेत असल्याचं आरोप आहेत. रात्री बारा नंतर या दुकानांवर पोलिसांची वर्दळ वाढते, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांवर दबाव, खोट्या गुन्ह्यांची भीती. खडकी पोलीस ठाण्यात यापूर्वीही सामाजिक कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचे सामाजिक आणि राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न झाल्याचं उघड झालंय. अशा प्रकारच्या घटनांमध्ये पोलिसांकडून भ्रष्टाचार, हप्तेखोरी आणि कायद्याचा गैरवापर होत असल्याच्या तक्रारी आहेत. भ्रष्टाचार मुक्त खडकी कधी बघायला मिळणार, असा सवाल नागरिक विचारत आहेत. पुणे पोलीस आयुक्तांनी याकडे लक्ष देण्याची मागणी जोर धरतीये. खडकी पोलिसांची अवैध धंद्यांमध्ये भूमिका ही दुहेरी स्वरूपाची आहे. कायद्याच्या अंमलबजावणीसह दुर्लक्ष आणि शिथिलता असे दोन्ही प्रकार येथे दिसून येतात. काही प्रकरणांमध्ये खडकी पोलिसांनी गांजा विक्रीसारख्या अवैध धंद्यांवर कारवाई केली असून आरोपींना अटक करून मुद्देमाल जप्त केलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी छापे टाकले, गुन्हे नोंदवले आणि तपास सुरू केलाय. अनेक ठिकाणी स्थानिक नागरिकांनी माध्यमांनी आरोप केलेत की खडकी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मटका, गुटखा, पत्त्यांचे क्लब, अंमली पदार्थ यांसारखे अवैध धंदे खुलेआम सुरू आहेत आणि पोलिसांकडून या धंद्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातंय. काही वेळा पोलिसांकडून अशा धंद्यांना अभय दिलं जातं किंवा आर्थिक देवाणघेवाणीतून परवानगी दिल्याचे आरोप आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि आयुक्तांनी वारंवार आदेश काढून अवैध धंद्यांना अभय देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. अशा धंद्यांची जबाबदारी थेट संबंधित पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षकावर टाकण्यात आली आहे आणि कारवाई न केल्यास त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. नागरिकांच्या तक्रारीनुसार पोलिसांची कारवाई अपुरी, अपवादात्मक आणि अनेक वेळा केवळ वरवरची असते. त्यामुळे पोलीस ठाण्याच्या प्रतिमेला तडा जात आहे. खडकी पोलिसांकडून काही वेळा कारवाई केली जाते, पण अनेकदा अवैध धंद्यांना अभय किंवा दुर्लक्ष मिळते आणि हेच नागरिकांच्या असंतोषाचं मुख्य कारण आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडूनही याबाबत सक्त सूचना आणि कारवाईचे आदेश दिले जात आहेत, मात्र प्रत्यक्षात परिस्थिती फारशी बदललेली नाही. टीप: या बातमीसाठी स्थानिक प्रतिनिधींकडून मिळालेली माहिती, सामाजिक कार्यकर्ते आणि उपलब्ध माध्यमातील संदर्भाचा वापर करण्यात आलाय. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांकडून प्रतिक्रिया मिळवण्याचा प्रयत्न केला असता ते उपलब्ध झाले नाहीत. ही बातमी वर्तमानपत्रामध्ये पोलीस प्रशासनात जागे करण्यासाठी बातमी दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी मार्च महिन्यात प्रकाशित केली होती. पण काही दिवसांनी उलट संबंधित पत्रकार यांचा मनात राग धरून गंभीर स्वरूपाचा खोटा गुन्हा बोगस कलम लावून त्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्यात आलंय. महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.